साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पाठ ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय तुझ्यासवे सारे हवे भाग एकोणचाळीस. मुग्धाला बेडरूममध्ये सोडून श्रुती निघून गेली अन आत येताच बाजूला लावलेल्या मेणबत्तीचा मंद पसरलेला उजेड आणि त्यात सजवलेला बेड पाहताच तिच्या हृदयाची स्पंदनं मात्र क्षणभर मंदावलेली. श्रीराम अजूनही वर आला नसल्याने ती थोडी अस्वस्थ झालेली. तिला येऊन एकतर बराच वेळ झालेला, थकलेली ती झोपावं की थांबावं या विवंचनेत हरवलेली. वाट पाहण्यात तसा बराच वेळ चाललेला. ती क्षणभर बेडवर बसायची तर कधी क्षणभर खिडकीजवळ घुटमळायची. श्रीरामला यायला बहुतेक अजूनही वेळ लागत होता. मनात उगाचच कसलीशी गोड हुरहुर आणि दाटणारी बेचैनी सावरत ती त्याची वाट पाहत होती. मध्येच कुठंतरी तिला स्वतःला गडप व्हावं असं वाटायचं आणि एक क्षणाला तिची झोपसुद्धा अनावर होऊ लागलेली. त्याला एवढा वेळ लागतोय म्हणताना ती बेडवर आडवी झाली आणि थकलेल्या तिची क्षणार्धात झोप लागली. श्रीराम दार उघडून बेडरूममध्ये शिरला तर आत रूममध्ये मंदसा प्रकाश पसरलेला आणि सजवलेल्या बेडवर पहुडलेली ती त्याला दुरूनच दिसली. ते दिसताच मनात स्पंदनांची झालेली शर्यत सावरत तो दार लावू लागला. तो दार लावून आत येतो तर सजवलेल्या त्या सुंदर बेडवर मुग्धाची झोप लागून गेल्याचं दिसत होतं. कंटाळली असेल वाट पाहून बिचारी अन झोपली असेल. यार, तिच्यासाठी एक खास गिफ्ट आणलेलं द्यायचं राहूनच गेलंय तिला, मनाशी म्हणत मिचमिचत तो तिथेच तिच्या साईडला येऊन बसला. एवढ्यात त्याचं लक्ष त्या निरागस चेहऱ्याने वेधलं. तो मेणबत्तीच्या मंद प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडल्याने तिचा चेहरा आणखी उजळल्यासारखा आणि एखाद्या राजकुमारीसारखा दिसत होता. किती गोड दिसत होती ती. तिला फक्त पाहूनच मनात होणारी हलचल त्याच्या गालात एक गोड स्माईल घेऊन आली. तो तिलाच न्याहाळत होता. एवढ्यात त्याला तिच्या चेहऱ्यावर एक बट आल्याचं दिसलं. ती पाहून अलगद तिच्या शेजारी सरत तो ती बट अलवारपणे साईडला सारू पाहणार तर ती त्याच्या स्पर्शाने लगेचच जागी झाली. त्याला समोर पाहून एकदम दचकून उठून बसली.
I am sorry, ते झोप लागली. It's okay Mugdha, तू थकली होतीस ना, ठीक आहे ग. तो तिला स्माईल देत म्हणत होता आणि ती मात्र त्याला समोर पाहून जरा सावरून बसली. अ एक मिनिट, आलोच, म्हणत तो मात्र लगेचच उठला आणि कपाटाजवळ जात कपाट उघडलं. तिला काही समजत नव्हतं त्याचं नक्की काय चाललंय. त्याने कपाटातून एक बॉक्स काढून आणला आणि तिच्या शेजारी येऊन बसत तिच्या हातात दिला. हे तुझ्यासाठी घेतलं होतं, तुला द्यायचं राहिलेलं, माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट. तो तिच्या हातात देत म्हणाला. तिनं ते घेत त्याला फक्त स्माईल दिलं. उघडून बघ ना, तो म्हणाला. हम्म, म्हणत वाढणाऱ्या हृदयाची स्पंदन सावरत तिनं तो बॉक्स उघडला तर आतमध्ये सुंदरसा हिऱ्यांचा नेकलेस होता. तो पाहून तिच्या हृदयाचा ठोका चुकला, कारण होताच तो खूप सुंदर. तुला आवडला ना मुग्धा? त्याने अडखळत विचारलं. हो, खूप छान आहे श्रीराम, तुझ्यासारखाच, ती किंचित स्माईल करत म्हणाली. मी मी मदत करू का तुला घालायला? हो, ती मान हलवत म्हणाली आणि त्यानेही तो लगेचच हातात घेत तिला घालू लागला, तेही समोरून. नेकलेसचं हुक पाठीमागच्या साईडला लावताना तिच्या तो आणखी जवळ जाताच त्याच्या परफ्यूमचा तो सुगंध तिच्या मनाला स्पर्शून गेला. त्याच्या तेवढ्याच स्पर्शानेही ती शहारली होती. इकडे ये ना, बघ किती गोड दिसतोय तुला, म्हणत तो तिला आरशासमोर घेऊन आला. ती आरशात कसा दिसतोय हे पाहत होती, तोच पाठीमागून त्याने तिला हळूच मिठीत घेतलं आणि तिच्या गालाला गाल लावला. त्याच्या प्रत्येक स्पर्शाने शहारणारी ती आणि तिच्यात हरवायला तयार तो. असं सगळं चालू असताना अ श्रीराम, मी चेंज करून आले एकच मिनिटात, म्हणत ती त्याच्या मिठीतून बाजूला होऊ पाहणार, पण त्याने तिला अडवलं. राहू दे ना मुग्धा, तो म्हणाला, पण त्याचा तो वेगळाच स्वर आणि आवाजात झालेला बदल ते सगळं वेगळंच होतं काहीतरी. त्याच्याशी तिची नजरानजर झालेली आणि त्या नजरानजरेनी तिच्या मनात वीज चमकावी असंच झालं.
त्याचं ते पाहणं, त्याच्या नजरेत वेगळीच काही ओढ दिसत होती. ती तिला समजते त्या आत त्याने तिला उचललं आणि तिला घेऊन बेडवर निघाला. तिला अलगद बेडवर ठेवून एव्हाना तो तिच्या जवळही आलेला आणि तिचं हृदय त्याच्या या वागण्याने डबल स्पीडनं धावत होतं. तिच्या खोल डोळ्यात हळू पाहत त्याने तिच्या गालावर हळूच ओठ टेकवले. तिला हळूवार किस करत तिच्या मानेपर्यंत गेला होता तोच तीही दोघातलं अंतर मिटवत त्याच्या मिठीत शिरली. दोघंही एकमेकांच्या मिठीत आज वेगळ्याच जगात निघाले होते. आज मुग्धा श्रीरामची होत होती, कायमची. मुग्धाला सकाळी जाग आली ती श्रीरामने तिच्या कपाळावर ओठ टेकवले त्यानेच. तिने डोळे उघडले आणि त्याच्या त्या गोड स्माईलसोबत फ्री असणारी खळी तिला आत्ताही दिसलीच. सकाळची गोड सुरुवात, तीही श्रीरामच्या सोबत. तोही असा समोर बेडवर लोळत असलेला आणि ती आणखीनच त्याच्या मिठीत शिरली. आता रोजच अशी तिची सकाळची सुरुवात श्रीरामच्या बाहुपाशात आणि शेवटही असाच होणार या विचारानेच तिचं मन प्रफुल्लित झालेलं. तिच्या मनात इतका आनंद झालेला की बस. काय ग, आज तुला उठायचं नाही वाटतं? तो हळूच मुग्धाला म्हणाला. तिने फक्त नकारार्थी मान हलवल्याचं त्याला जाणवलं आणि ती त्याला आणखी स्वतःकडे खेचत होती. दार वाजवायला कोणी आलं नाही तोपर्यंत ते दोघंही तसेच झोपून होते. काही वेळाने श्रुती आवाज देऊन गेली. त्यानंतर मात्र दोघंही उठले आणि आवरून घेतलं. नाश्ता वगैरे खालीच करायला जावं लागणार होतं. आज मुग्धाने काहीतरी गोड बनवायचं होतं, पण आई तरीही तिच्यासोबत ती कशी बनवते हे पाहायला किचनमध्ये थांबली होती. तिला वाटत होतं तिला किचनमधलं काम जमत नसावं. मुग्धाने सामान कुठं आहे विचारून मस्त पायनॅपल शिरा बनवायला घेतला होता. तिला आधीपासून या सगळ्याची सवय असल्याने तिला कठीण जात नव्हतं. हे पाहून आईलाही आश्चर्य वाटत होतं. ओ मुग्धा, अगं येतो म्हणजे तुला स्वयंपाक करायला? हो येतो, मी आईलाही मदत करायचे. अगं आणि आम्हाला वाटलं तू एवढी मोठी I P S अधिकारी आणि तुला काही येत नसेल म्हणून आम्ही विचारलंच नाही तुला. म्हटलं उगाच तुला ऑकवर्ड कशाला करा, पण कौतुक आहे हा तुझं. माझा श्रीराम लक्की आहे म्हणायचं.
लकी तर मी आहे आई, तो मला मिळालाय, तुम्ही सगळे मिळालात, ती निरागसपणे म्हणाली. एवढं मोठं मन सर्वांचं नसतं ग मुग्धा, तू खरंच खूप गोड आहेस. आपलं पद कितीही मोठं असू दे, पण जमिनीवर पाय ठेवणारे खूप कमी असतात. दोघेही असेच खुश राहा. माझ्या श्रीरामसाठी तूच योग्य आहेस अगदी. त्याच्यासारखीच त्याची निवड, दुसरं काही नाही. आमच्या घरात खूप वेगळा आहे बघतो. मी खूप खुश आहे बघ तुम्हा दोघांसाठी. हिरा आहेस अगदी तू, म्हणत त्यांनी तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. आई, काय बनवायचंय आज? मिताली एवढ्यात आत आली. अगं आज आपली मुग्धा गोडाचा शिरा बनवते, आई म्हणाली. अय्या हो, तुला येतं बनवायला मुग्धा? खरंच ग्रेट. मला तर काहीही येत नव्हतं लग्न झालं तेव्हा. मला सवय आहे दी, ती स्माईल करत म्हणाली. ओह गुड, म्हणजे आज मला सुट्टी तर. सुट्टी कसली? श्रीराम आणि मुग्धा ते दोघंही जाणार आहेत माहिती आहे ना? जेवणाचं तेवढं पाहशील हा मिताली. सुवर्णाला घे हवं तर हाताखाली, मी आहे बाहेर, आई बाहेर जात म्हणाली. हो आई, ते पाहीन हो मी, मिताली म्हणाली आणि आई किचन बाहेर निघून गेल्या. अ शिरा झालाय मिताली दी, लगेच बाहेर घेतला तर चालेल ना? मुग्धाने विचारलं. हो हो, चल बाहेर घेऊ, तसंही सगळे नाश्त्याची वाट पाहतच आहेत, म्हणत मिताली तिला हेल्प करू लागली. आज मुग्धाने बनवलेला नाश्ता म्हणताना मग काय, सगळेच तिचं कौतुक करत होते. श्रीराम मात्र तिच्या होणाऱ्या कौतुकाने मनोमन सुखावत होता आणि नकळत त्याची नजर फक्त तिलाच पाहत होती. सकाळच्या नाश्त्यानंतर मात्र मुग्धा आणि श्रीरामने बॅग्स भरून ठेवले. दुपारी जे निघायचं होतं. दुपारचं जेवण वगैरे झालं की लगेच दोघंही मसुरीला जायला निघणार होते. पुणे एअरपोर्टवरून देहरादूनला उतरायचं होतं. श्रवण त्या दोघांना सोडायला एअरपोर्टवर जाणार होता. श्रवण एअरपोर्टवर त्या दोघांना सोडून गेला आणि ठरल्याप्रमाणे मुग्धा आणि श्रीराम मसुरीला जायला फ्लाईटमध्ये बसले. संपूर्ण प्रवासात तिच्या खांद्यावर डोकं ठेवून पडलेला श्रीराम, त्याचा हात असा सतत हातात गुंफलेला असणं मुग्धासाठी हे तिला हवं असलेलं लाईफ होतं. पुढं काय होईल ते होईल, पण आत्ताचा क्षण जगून घ्यायचा असं जणू तिने ठरवलेलं. मुग्धा त्याचा हा सहवास, त्याच्यासोबतचा प्रत्येक क्षण मन भरून जगून घेत होती. या सर्वात काही तासांच्या प्रवासानंतर ते मसुरीसारख्या नैसर्गिक उधळण असलेल्या थंड हवेच्या ठिकाणी पोहोचले. ते आता फक्त एकमेकांची सोबत एन्जॉय करणार होते. तिथल्या सुंदर वातावरणात एकमेकांच्या आणखी जवळ येणार होते याचा विचारच मुग्धाला अतिशय खुश करून सोडत होता.
घड्याळात सायंकाळचे सहा होत आले होते. त्यांच्या हॉटेलवरच्या रूमवर पोहोचताच रूमबाहेर असलेल्या गॅलरीमधून असा काहीसा नजारा दिसत होता की बस. मावळतीला निघालेल्या सूर्याचं दर्शन घेण्यात मुग्धा हरवलीच होती. एवढ्यात वेटरने आणून दिलेला चहा श्रीराम मुग्धासाठी घेऊन आला. हं, चहा घे मुग्धा. Thanks Shriram म्हणत तिने तो कप हातात घेतला आणि समोरचं दृश्य पाहू लागली. समोर निसर्गाची मुक्त उधळण आणि हातात गरमागरम चहा आणि सोबतीला श्रीरामसारखा पार्टनर. त्याचं सतत आजूबाजूला असणं कधी तर हेच तर फक्त हवं होतं की तिला, आणि आता ते तिला मिळत होतं. आणखी काय हवं असतं एका मुलीला तिच्या आयुष्यात? मुग्धा आनंद आणि समाधानाच्या सर्वोत्कृष्ट शिखरावर होती. एवढ्यात गालाजवळ काही जाणवलं म्हणताना ती वळून पाहणार तर अगदी तिच्या शेजारी तिला चिकटून उभा श्रीराम. तो चहाचा एक सिप घेत तिच्या उजव्या गालाला गाल लावून तिला डाव्या हाताने स्वतःकडे खेचत अगदी जवळ उभा होता. कसला गहन विचार चाललाय, मला पण कळू दे. तो पुटपुटला आणि तिच्या मनमंदिरात जणू घंटानादच झाला असं तिला वाटलं. श्रीराम, I love this. किती छान देखावा आहे ना, आणि त्यात तुझं असं सोबत असणं. मी सांगू नाही शकत मी आज किती खुश आहे. हे सगळंच खूप ऑसम आहे. खालच्या ओठावर दातांनी प्रेस करत ती मनापासून बोलत होती. बोलता बोलता तिने त्याच्याकडे पाहिलं तर तो इतका जवळ उभा की त्याचा श्वासही तिला जाणवत होता, जणू आता तिला किस करेल. एवढ्यात आतमधली डोरबेल वाजली आणि तो बाजूला झाला. अ कोणीतरी आलं असेल, मी पाहतो म्हणत तो लगेचच पाहायला गेला. तोवर तिनंही तिचा चहा संपवला आणि ती आत आली तर वेटर श्रीरामला काहीतरी माहिती सांगत होता. सर, केम्प्टी फॉल के लिए कल सुबह तैयार रहना. सुबह दस बजे यहाँ से वैन निकलेगी, तो आप लोग सुबह दस बजे रेडी रहना. ओके, ठीक है, श्रीराम म्हणाला. और कुछ पूछना है तो आप पूछ सकते हो. कुछ चाहिए हो तो बता दीजिएगा सर. हाँ, रात का खाना डॉट साढ़े आठ बजे भेजना, तब तक कुछ नहीं चाहिए, श्रीराम म्हणाला. ओके सर, thank you म्हणत तो लगेच निघून गेला आणि श्रीरामने डोर लावलं. अगं, तो वेटर सांगायला आलेला की इथंच कुठंतरी वॉटरफॉल आहे, तिथं जाण्यासाठी उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत रेडी राहायचं आहे, ठीक आहे ना?
हम्म, मुग्धा मान हलवत म्हणाली. ॲक्च्युली आता बाहेर गेलो असतो तर चाललं असतं, पण खूप कंटाळा आलाय. तो बेडवर आडवा होत म्हणाला. हम्म, ॲक्च्युली रे मला पण कंटाळा आलाय, पण मग आता काय करायचं? ती बेडवर बसली. काय करायचंय, गप्पा मारू, श्रीराम म्हणाला आणि स्वतःची पोझिशन चेंज करत त्याने अनपेक्षितपणे तिच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि तो तिला एकटक न्याहाळू लागला होता. तिचे हात मात्र आपोआप त्याच्या केसातून फिरत होते आणि त्या दोघांनाही एकमेकांकडे पाहताना संपूर्ण आयुष्यालाच पूर्णत्व आल्यासारखं वाटत होतं. आजचा पार्ट संपलाय. फोर्टी वन हा पार्ट लास्ट असेल, बट don't वरी, कथा संपलेली नाही आहे. याच कथेचं पुढचं पर्व आहे ते मी लगेच चालू करणार आहे. श्रीराम आणि मुग्धा एकमेकांसोबत एकमेकांचा सहवास एन्जॉय करत आहेत, तर तुम्हीही एन्जॉय करत राहा. तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.